सैनिकांनी वेळोवेळी केलेल्या त्यागामुळेच देश आत्मनिर्भर बनण्याच्या दिशेनं वाटचाल करतोय. त्यामुळं देशसेवा देणाऱ्या सैनिकांचा सन्मान करणं हे प्रत्येक भारतीयाचं कर्तव्य आहे, असं प्रतिपादन विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष सतीश घाळी यांनी केलं. गडहिंग्लजमध्ये रावसाहेब कित्तुरकर कॉलेजच्या सायन्स विभागाच्या वतीनं आयोजित कारगिल विजय दिवस कार्यक्रमात ते बोलत होते. गडहिंग्लजमधील रावसाहेब कित्तुरकर ज्युनियर कॉलेजच्या सायन्स विभागातर्फे कारगिल विजय दिवस साजरा करण्यात आला. स्वाती राणे यांनी कार्यक्रमाचा हेतू स्पष्ट केला. यावेळी अकरावी आणि बारावी सायन्सच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी कारगिल विजय दिवसावर संगीत नाट्यछटा सादर करत शहीद सैनिकांना मानवंदना दिली. तीस ते चाळीस विद्यार्थी कलाकारांनी नृत्य नाटिका करत प्रेक्षकांची वाहवा मिळवली. यावेळी माजी सैनिक पुंडलिक हंपे, रवींद्र रावण यांनी कारगिल युद्धातील काही थरारक प्रसंगांचं वर्णन केलं. सायन्स विभाग प्रमुख विद्या panhala, भाग्यश्री हंजी, नूतन पाटील यांनी मनोगत व्यक्त केली. माजी सैनिक संतोष होडगे, भास्कर शिंदे, लगमना चौगुले, पुंडलिक हंपे, रवींद्र रावण यांचा डॉक्टर सतीश घाळी, गजेंद्र बदी, प्राचार्य डॉक्टर दत्ता पाटील, मुख्याध्यापक विजयकुमार चौगुले यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. सैनिकांचं मनोबल वाढवण्यासाठी युद्धभूमीवर लढलेल्या सैनिकांचा सन्मान होणं ही सदृढ समाजाच्या निर्मितीसाठी अत्यंत गरजेची गोष्ट आहे. भारतभूमीच्या संरक्षणासाठी असे वीर तयार व्हावेत, त्यासाठी अशा प्रकारच्या देशभक्तीपर कार्यक्रमांची आवश्यकता आहे, असं डॉक्टर सतीश घाळी यांनी सांगितलं. यावेळी नृत्य नाटिकेला मार्गदर्शन करणाऱ्या अमित हिरेमठ आणि श्रुती पाटील यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी मुख्याध्यापक मनोहर गुलगुंजी, उपमुख्याध्यापक उमेश सावंत, स्वाती क्षीरसागर, अनिता माळगी, पी बी रक्ताडे, संतोष देसाई, अनिल मगर, संजय हत्ती यांच्यासह शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते.